तर मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल नव्हतो गेलो चिंबोऱ्यांना, कारण काल परवा दिवस आहे ना, जास्त पाऊस पडला रात्री. तर आज जरा रात्री कमी पडला पाऊस, त्याच्यामुळे बघा ब्रिज कमी होतंय, बघू शकता. पप्पा ढकलते बघा होरी. पप्पाने आज माझी टी शर्ट घातली, वलबीला घेतलं. तर बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात. ज्या काही चिंबोऱ्या भेटतील त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनलला नवे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. होडी ढकली बघा पप्पाने पाण्यात, एकट्याने ढकली कारण फाईप होतं ना, त्याच्यामुळं हलका पडला ढकलाला होडी. तर चला मित्रांनो, आता जाऊ लोकेशनवर. तिथं गेल्यानंतर आपण फगबीग टाकू, टाकताना दाखवणार नाही, डायरेक्ट उठवतानाच भेटू. बघू किती चिंबोऱ्या भेटतात. पप्पा भेटतील ना चिंबोऱ्या? पप्पा वाला भेटतील, म्हणजे थोड्याफार तरी भेटतील. व्हिडिओ बघा. चला जाऊ आता डायरेक्ट लोकेशनवर, तिथे गेल्यावर फग उठवतानाच भेटू. गाईज, बघू शकता किती जंगल आहे. या जंगलात मनीष पाटील फक्त एकटा आहे आणि पप्पा तिकडे गेला. मी इथं 10-12 फग टाकलं. जर आले चिंबोऱ्या तर दाखवीन तुम्हाला, म्हणजे फग उठवताना नाही दाखणार, हे वर्षी टाकलं ते, जे होडीतनं टाकलं ना ते दाखवणार आहे. जे वर्षी फग टाकले ना 10-11 ते बघा ना, बघू किती चिंबोऱ्या येतात. डायरेक्ट होडीत गेलो मी चिंबोऱ्या घेऊन आलेल्या, तेव्हा दाखवीन तुम्हाला. बघा कसं जंगल आहे आणि एकटाच आहे इथं मनीष पाटील. तुम्हाला माहिती आहे आगरी कोली लोक, कराडी लोक कुठं घाबरत नाही, म्हणजे असं खाडीन बिडीन गेल्यावर खोल समुद्रात जाऊ दे, किती पण लाटा येऊ दे, तरी कोली लोक, आगरी लोक, कराडी लोक घाबरत नाही. तर बघू, जर आले चिंबोऱ्या तर तुम्हाला दाखवीन डायरेक्ट होडीन गेल्यावर, आणि जे होडीतनं टाकलं ना ते फग उठवताना दाखवीन तुम्हाला. बघा व्हिडिओ, कसं जंगल में मंगल आहे. मनीष भाई एकटाच आहे कारण पप्पा तिकडे एकटाच आहे. तर गाईज, हे बघा, दोन डांगे आलतं, म्हणून वर्षी फग टाकलेलं. फक्त आणि फक्त दोनच डांगे आलतं 11 फगानं. दोन म्हणजे पहिली गरवणी केली त्याला एक पण नाही आले, दुसऱ्याला कसं अर्धा तास झाला तर दोन डांगे आलतं. म्हणजे एवढं मोठं नाही, मीडियम साईजचे एवढं आहेत, म्हणजे मीडियमचं मोठं बोलू शकता तुम्ही. हे बघा, असं असं टाकलं, मी बघू येतान किती येतान ते दाखवतो तुम्हाला. तर थांबू 10-15 मिनटं, त्यानंतर जाऊ फग उठवायला. बघा व्हिडिओ. गाईज, बघा पप्पा कसा होडी चालवते आता. मी थोडा लांब आहे, जाणार आहे मी होडीत. ये पप्पा डांगे कुठले, काहीच नाही आलं बघा, फुकाट गेला.
येऊ इथं आपण बघू याला काय येते का नाही मंडळी. हो बघा, ठोकली वरी. ये मोठा डांगे कुर्ली. काहीच नाही आलं बघा, फुकाट गेलं दोन पग जागच. येऊ द्या पण मोठा डांगे कुर्ली. आली आली. अरे वा वा पप्पा, कडक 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 भरलेली कुर्ली. वा पप्पा कडक. काहीच पप्पाची लागला झेट. मित्रांनो, कशी आली कुर्ली? येऊ दे पप्पा वाला तर भरलेली आली लाल लाल इथची. बघा ही बघा, पॉवरफुल कुर्ली. ही पिशवी भरली आहे. चल बाहेर. याला काय करशील बाप्पा? आली आली पप्पा वाला आली. बाबा बाबा, डबल कुर्ली भरलेली. ये काम 25. आज कामच काढलाय पप्पानी. दोन भागात दोन भरलेल्या कुर्ल्या. लावा ताकद, पप्पा नाही वाकत नाही बाबा. ओ कशा कारल्या बापाने दोन भागात दोन भरलेल्या कुर्ल्या. इसको बोलते डेंजर मॅन. तिसऱ्या पगाला येणार का नाही? आली आली आली, पापा वाला आली आली. बरी आली, मस्त आली. चल. चालते आपा, चालते. आपल्याला मोठ्यात नाही पाहिजे सर्व. जे येतील ते आपले नाही येतील ते आपल्या समुद्राचे नाही मित्रांनो. जास्त म्हणजे हावभाव नाही करायचा, हावरटपणा नाही करायचा. आली ते येईन. खाली गेला. जास्त मित्रांनो हावरटपणा करायला गेलो ना आपण, ते आपण भेटत नाही. त्याच्यामुळे आम्ही हावरटपणा करत नाही ना बाप्पा. हा, हे बघा, असं खाली जात लगे.
मजा आहे.
तर गाईज, मामा पण आला. मामा, भेटल्या का चिंबोऱ्या? गाईज, मामा तर 50 पग आहेत इथनं तर पार लय लांब गेलं. चार चिंबोऱ्याला विचार करा तुम्ही 50 पगाना. फोटो पाला खाली गेला गाईज. हे बघा, असं वाकायला लागते. आगरी कोली कराडी यांची मेहनत म्हणजे जामच असते. खाडीवर आल्यावर जाम म्हणजे जामच मेहनत बघा. म्हणजे असा कुठला झीटपीट पारला तर डोक्या बिक्यावर काय भरोसा नाही मित्रांनो, कधी पण काय पण पडू शकतो इथं. आली वाटतं, आली आली. हाय, मस्त आहे बघा. पप्पा, सगळेच मोठे आहेत असं होत नाही ना?
सगळे मोठे ना, बारीक मोठे.
म्हणजे मिक्स येतं का पप्पा? आता ये पागाला समज बारीक आली ते पागाला मोठी येईन असं असतं ना पा? आली आली बाबा, काहीतरी आला बाबा बाबा डांग्या. आय शपथ, डायरेक्ट पारला पा. काय बोलू मित्रांनो, एक पागाला छोटी आले दुसऱ्या पागाला मोठी येण्याचे चान्सेस असतात. लगेच तुम्ही समजा एक पागाला मोठी आली, लगेच दुसऱ्या पागाला बारीक पण येऊ शकते ना आपा? असं असतं काहीतरी. आली तर आली. खाली गेला बघा.
आली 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 एक शिंगरवाला डांग्या. काय बोलशील बाप्पा डांग्याला बद्दल? हा बाप्पा. बघा मंडळी, एक पालवा लगेच दुसरे बघा का वडी वडत वडत न्यायची. याला पण कार बाप्पा मोठा काहीतरी. हो, खाली गेला. असंच ते आपल्या असे चार पाच गरणं होतात, पण तेवढी मोठी म्हणजे जेवढे ते तेवढं फक दाखवलं तर जाम मोठी होईल ना आपा व्हिडिओ, त्याच्यामुळं कमी दाखवतो आम्ही. ज्या येताना अर्धे पगाना त्या दाखवतो, अर्धे पगाना नाही येत त्या दाखवतो आम्ही. हे बघा खाली गेला बघा, असं खाली जाता. आली आली. काय आले आपण? डांगे कुठले आपण? डांगे होतं मीडियम साईजचा. आता उठो याला तरी कार बापा डांगे कुठली मोठा खारपे तरी येऊ दे. आली आली गेली पण आतमध्ये लगेच. सगळ्याच मोठ्याने येणार बाप्पा आपल्याला. काय बोलशील, एवढी हवा सुटली तर वरवारला कसं वाटतं बाबा?
जोर वाटतंय.
खाली गेला बघा.
काय करू?
आली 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 100%. बा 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 भरलेली वाली वाटतं, ही पण भरलेली 100%. बाप्पा मला आली मग लगेच आली. बाबा कशी आली? मस्त आली मस्त. याला पण काढशील बाप्पा? खाली गेला खाली गेला, काय प्रॉब्लेम नाही. एक पगाल येते एक पगाल नाही ना आपा. हे बघ कसं झिटांग गेलं. हे बापा झिटांग गेलं, असं झिटांग गेलं म्हणजे दुर्लक्ष जातं आपला, तो जातो बघा हरवून इथंच राहतं. मग आपण मापाला म्हणजे मापाला गेलो ना बघ, शपथ 40 होतो 39च राहिली, एक कुठं गायब झाला. आणि असं खाली जात. आली शपथ कारप्याला 1.5 किलो <laughs> बारीक आली ती पप्पान दिली सोडून. पग पण जड आहे वर्षी तो नाही आपा. चिंबोरीचं तर पाण्यानं तुम्हाला माहिती आहे किती वजन येते. आली आली आता आला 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 बापा डांग्या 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 काही डांग्याला कसा आहे डांग्या कडक ना आपा? काम 25 बाबा बोल बापा.
25.
25 गाईज पाव ये पागाला चिंबोर नाही येणार, मी लिहून देतो तुम्हाला, कारण पप्पाने मुल्यावर टाकलं पग. काय बोलू तुम्हाला, नाही येणार. तर आली गाईज, मुल्यावर पण आली चिंबोरी. पप्पाचा फक टाकलेला, म्हणजे मी इथे टाकलेला आणि पप्पाने वरती टाकलं नेऊन. मुल्यावाली चिंबोरी, विचार करा तुम्ही. पप्पा सांगून कर ना बाप्पा, सांगून. खाली गेला बघा. आणखी दोन आहे तिथं, ते पण दाखवतो तुम्हाला. हेच या कसे जागा, डेंजर जागा, लोकेशन भयानक, चिंबोरी आता काहीच नाही. आली आली बाबा बाबा, काय आला बा? आली काली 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 कष्टी आली. बाप्पा इथनच काढशील बाप्पा, काय करशील तर मोठाच कर. यो पप्पा डांग्या आला तर काहीतरी मोठा चेन आला आला 100%. बाबा बाबा कारप्या कारप्या काहीच गेला वाटतं का अटकलेला मुल्याला बघ काय माहित. चला पुढे जातो उतवाला. तर मित्रांनो आता चिंबोरी काही येत नाही, त्याच्यामुळे पप्पाने अर्ध पग उचललं त्याने एक पण नाही आली. आता व्हिडिओ काढते, बघू येतं का नाही तर. आली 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 आली, मस्त आली. चल. आणि घरी जाता आता एक आली, दोन पग उठवलं तर. बघू मित्रांनो इथं 7-8 पग राहिलं आणि ते दाखवतो तुम्हाला किती चिंबोर येतात त्या. आल्या पा काही नाही आलं बघ, खाली गेला. काढ पाहिला. बेडकाने उडी मारली बघली तुम्ही? आली आली बघा आली, मारायचं मस्त आली आता. कडक काम 25 नाही पा. असं वाकायला लागते माहिती तुम्हाला, लागल डोल्यान बिल्यान लागलं तर काय करशील. आले पा, आली आली. कुठं पळालं ते दिसते का नाही तुम्हाला पण नसेल दिसत. किती बघ, 5 राहिलं ना आपल्या उचलाचं? हा बाबा बोलतोय 4 आहेत, बघू किती आहेत आता नक्की. शट यार, फुकाट गेला बाप्पा. 3 पागाने येऊ दे काहीतरी मोठा. 3 का 4 आहेत तर बघायला लागते. पुढं आपण पुढं पुढं सरळ. हा तो बाई ये साईडला काही दिसत नाही, घाण आहे त्याच्यामुळं. थोडं काहीच नाही बघ, खाली गेला. 3 राहिले ना आता, 3 पागानं बघू किती येतात आणि ते दाखवतो. 3 पागानं काय आल्या तर त्यानंतर आपण तुम्हाला दाखवणार आहोत किती चिंबोऱ्या घातल्या सर्व मिळून. आता काय येते का नाही तर. आला आई शपथ, पप्पाला वाटलं आला मोठा.
ये बापा, दोन तीन फगाना काय राहिलं ते ढांगे कुर्ली. अगं खाली गेला. चिंबोरीच नाही ना आपा. घरी जाता आता एक का दोनच आलं फक्त ते. आली? आली बाबा, खाली गेला. येऊ दे आपण लास्टची बघायला काहीतरी मोठा चिंबोरा. आल्या आल्या. चल लास्टची जाता आता आले थोडीफार बरे आले. काय पळाले आहे का? तर मित्रांनो, आपण सर्व फग उचलून घेतलेले आहेत बघा. तर मित्रांनो, पप्पाला विचारूया आज कसा वाटला चिंबोऱ्याने येऊन. पप्पा, कसा वाटला?
आज थोडे भेटले ना, मस्त वाटलं जरासा.
दाखराच्या पप्पा चिंबोऱ्या किती भेटल्या आपल्याला? हे बघा मित्रांनो, तुम्हाला तर डायरेक्ट पिशवीच खोलून दाखवतोय किती भेटले आपण चिंबोऱ्या. हे बघा आजचे चिंबोऱ्या. जास्त नाही भेटल्या, थोड्याच भेटल्या, मस्त भेटल्या नाही आपण. हे बघा guys, आजच्या चिंबोऱ्या बघा, डांगेत उलटच आहे, कुर्ली कुठं आहे? चावल अशी भीती वाटते गाईस. काय सांगू, हा, हे बघा, त्यांच्या ते या लागतं ना बेकार पोचून आहेत ना. हे बघा कुर्ली, मस्त भेटले चिंबोऱ्या. बाबा, काय बोलशील आज? आजची मेहनत सुटली? तर मित्रांनो, बघल्याच असेल ना तुम्ही किती चिंबोऱ्या भेटल्या आपल्याला. जास्त नाही भेटल्या, थोड्याफार भेटल्या, पण मस्त भेटल्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भारी भारी व्हिडिओमध्ये भेटत राहतो. तोपर्यंत बाय बाय.